बुलढाणा जिल्ह्यातील 51 हजार लाडक्या बहिणीचा लाभ थांबवला, लाभार्थ्यांची होणार पडताळणी, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी अमोल डिघुळे यांची माहिती. विधानसभा निवडणुका पूर्वी राज्य शासनाने घाई गडबडीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणली, परंतु आता या योजनेचा अतिरिक्त भार शासनाच्या तिजोरीवर पडत असल्याची ओरड होत आहे. या योजनेतील लाभार्थी कमी करण्यासाठी शासन विविध उपाय करीत आहे. त्यामुळे 65 वर्षावरील आणि एका परिवारातील 2 पेक्षा जास्त लाभार्थींचा लाभ बंद करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील या दोन्ही अटीत बसणारे एकूण 51,430 लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे. ज्या महिलांचे अनुदान खात्यात येत नसेल त्यांनी आपल्या तालुक्यातील महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधून आपले आपले कागदपत्रांची पडताळणी करून घ्यावी. तसेच जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा एकही पुरुष लाभ घेत नसल्याची माहिती जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी अमोल डिघुळे यांनी बुलढाणा फास्ट न्यूजशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी जिल्हा महिला बालविकास अधिकारी अमोल डिगुळे, बुलढाणा. जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत चालू महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा झाले नसल्याबाबत लाभार्थी आपल्यापर्यंत येत आहे. काही अर्ज बाद झालेले नसून काही खात्यांची पडताळणी करणं आवश्यक असल्याकारणानं पडताळणीची प्रक्रिया सुरू आहे.
किती आहे सर ते?
साधारणतः जिल्ह्यामध्ये मल्टिपल इन फॅमिली म्हणजे एका कुटुंबामधील एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन महिला लाभासाठी पात्र आहेत. तथापि काही परिवारामध्ये त्यापेक्षा जास्त अर्ज आल्याची शक्यता असल्याकारणानं काही खाते पडताळणीसाठी शासन स्तरावरून पाठवण्यात आले असून अंगणवाडी सेविकांमार्फत, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामार्फत याची पडताळणी सुरू आहे. तर ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा लाभ जमा झालेला नसेल त्यांनी आपल्या गावातील अंगणवाडी सेविका व CDPO कार्यालयात याबद्दल अद्ययावत माहिती देण्यात यावी, जेणेकरून त्यांच्या लाभाबाबत कार्यवाही होईल. Thank you.
साहेब, ते किती जिल्ह्यामध्ये पुरुष ते लाडकी बहिणाचा योजनेचा लाभ घेत होते? आपल्या जिल्ह्यामध्ये आहे का काही याचे?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशी बाब आतापर्यंत निदर्शनास आली नाही.
अच्छा, तुम्ही काय आव्हान करणार लाडकी बहिणांना?
सर्व महिलांना आव्हान हेच आहे सर, पुनश्च सांगतोय की ज्या महिलांच्या खात्यामध्ये यापूर्वीचे लाभ जमा झालेले आहेत तथापि जून महिन्याचा लाभ जमा झालेला नाही आहे आणि त्यांच्या कुटुंबात फक्त त्या एक किंवा दोनच महिला लाभ घेत असल्यास त्यांनी आपल्या अंगणवाडी सेविकांशी, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा आणि याबाबतचे अद्ययावत डॉक्युमेंट तिथे जमा करावे, जेणेकरून त्या पात्र असल्यास त्यांची पडताळणी होऊन त्यांचा लाभ सुरळीत सुरू होईल. धन्यवाद.